एकदम बकवास.
ये गरीबों का गरीबों का ड्रिंकिंग चल रहा है.
Hi friends, good afternoon, welcome back to new video. So आज आहे फ्रायडे, आता वाजता आहे काही समथिंग आठ साडेआठ वाजता आहे आणि आज आमचा अनएक्सपेक्टेड असा प्लॅन झाला, because just आम्ही चहा पित होतो. तुम्ही बघा प्लॅन कशाने सुरू झाला. चहा पित होतो आणि काय सीन झाला की चहाच्या याच्यावर ना कोल्हापूरचं नाव होतं, कोल्हापूरची चहा, कोल्हापूरचं होतं ते गुळाचं आहे. तर आमचं काही भाऊ चालू होतं कोल्हापूर जाऊ कोल्हापूर जाऊ आणि लेस फायनल आहे, चला कोल्हापूर जाऊ. तर परत आम्ही सगळे आता बॅग पॅक करतोय. दहा सव्वा दहाची आमची आहे ट्रेन. फक्त एक एक असा मनुष्य आमच्या ब्लॉगमध्ये तो यावेळेस येणार नाही आहे. तो मनुष्य म्हणजे गणेश सोनवणे. गणेश सोनवणे काय येणार नाही यावेळेस आमच्यासोबत, ते एकटा आहे गणेश सोनवणे या फ्लायओव्हरवर. बघू तर त्यांचा मूड चेंज होतो का एक दीड तासात, जर झाला तर येईल, नाही आला तर कॅन्सल मग गणेश सोनवणेंचा. अशी गोष्ट आहे आज. आणि let's go, आता निघूया. आणि तुम्ही बघा आमची तयारी कशी चालू. बाजार आज सगळा सामान आणला होता महिन्याचा, पण हे बघा आत्ता जस्ट सगळं बॅगमध्ये टाकूया पूर्णपणे. इकडे थोडंफार घेऊन घेतलंय आणि let's go.
तर आपल्या महाराष्ट्रात अ, तीन शक्तिपीठ आहे, तिन्ही सॉरी साडेतीन शक्तिपीठ आहे. साडेतीन शक्तिपीठापैकी आता माझं हे पहिलं आहे, ते म्हणजे कोल्हापूरचं महालक्ष्मी देवीचं. तर चला जाऊया आणि करू.
लक्ष्मी देवीचं मंदिर. Let's go. सगळे ऑलरेडी आहे सॉर्टेड. चलो आई चलो सगळे आता ready, we ready. Unexpected plan direct म्हणजे जो झाला सुरू आहे डायरेक्ट आपण आलो. पाहून कुठे गेले बाकीचे मेंबर चालताय पुढे. तो चलो जाऊया. आता जायचं आपल्याला. चलो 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 चलो, आता जायचं आपल्याला इथून सगळ्यात पहिले टाटा जॉन्सन का टाटा जंक्शन आणि तिथून पकडूया बस आणि चलो जाऊया. Let's go. चाललं आता सगळेजण.
तुझ्यावर काय रे?
डन. अरे चलो let's go, जाऊया. पहिले सगळे पुरी गँग गँग मागून येते. जस्ट आता आम्ही रेल्वे स्टेशनला येऊन गेलो आणि आता आमची याच्यानंतर आहे नऊ पंचेचाळीसला ट्रेन. सो let's go, आता बघूया. ही आहे कुठे बँगलोर बिंगलोर जाणारी ट्रेन. ही आमची पुरी guys. Hello hello hello. So चलो सो फायनली चलो let's go, done. हा चलो, असा चुटकीत फर्स्ट टाइम असं झालं की दोन मिनिटात प्लॅन रेडी झालेला आहे आपला, दोनच मिनिटात. <laughs> बघ गाईज, मस्त पाण्याचं काय
ब्लर मारा, ब्लर मारतो, ब्लर ब्लर मारतो त्याला.
आम्हाला सांबार भेटला होता,
जवळ आणा सगळे, जवळ आणा थोडीशी, जवळ आण, जवळ आण जवळ आण अण्णा. हा.
सांबार भेटला होता आम्हाला, तो याच्यासोबत खाता आला नाही. आता आपण घेतो इथं चेअर जाऊ ना पिया.
शॉर्ट पे शॉर्ट. अरे यार, ये गरीबों का गरीबों का ड्रिंकिंग चल रहा है.
एकदम बकवास.
सांबर के सांबर पे भी चला रही है लोग. अबे साले तेरे को नहीं
आमचे दादा एलनेवाले सगळे आलेले आहे पोरांनो. इथं स्नॅप घेतलं चालू आहे वगैरे. काय शो
काहीच नाही, आज एकदम मजेत, खुश आहे एकदम.
म्हणजे खुश. तू पण दे.
नको खाली पाडून टाकशील.
काय गाजर पेरू आमचा ड- जग- जग्गा टाकू, जेडी जग्गा टाकू.
जय भद्रकाली.
जय भद्रकाली, जय भद्रकाली.
जय भद्रकाली.
हे आमचे पेरू मा- कापून द्या सर. हा, आणि इकडे विजय दादा missing to the Ganesh Sonawane.
डन. T T T तात्या
भावना जस्ट आता आमची गाडी थांबलेली आहे इकडे, काहीतरी पुढे चालू आहे लाईटाचं काम आणि आमची पुरी गँग आहे बा इथं. सो एक जोरात अशी आमची आता ट्रिप अरेंज. रुपी, सुवर्णा, हा हा नचिकेत, हितेश, कुशल आणि हर्षो आमचे मध्ये झोपलेले.
नचिकेत कुठे गेला?
सो आता जस्ट जाऊया. आता काहीतरी वाजताय आमचे पावणे पाच, तर साडेपाच पावणे सहापर्यंत आमचं जाऊ. नंतर देवींचं दर्शन घेऊ तिथं, नंतर फिरूया कोल्हापूर. It's okay. Finally just आता आम्ही येऊन गेलो कोल्हापूर डी एनर्जी सगळ्यांमध्ये. आता जाऊया मस्तपैकी अं, मंदिर. आता जाऊ सगळ्यात पहिले बघू कुठेतरी रूम वगैरे सगळं मस्तपैकी आंघोळ पाणी करू आणि जाऊया डायरेक्टली आता दर्शनाला. सो let's go. Puri public इथं आहे आमची, ही बघा ही. चलो आता जस्ट रेल्वे स्टेशनचं कन्स्ट्रक्शन चालू आहे, जे बनेल ते मस्तच बनेल I think, एक नंबर. काही जस्ट आता आम्ही पूर्ण रेडी होऊन गेलो, आता चाललो आम्ही मंदिरात. पुरी पब्लिक आमची डन आहे. काकांची इथं आलो होतो अं, दत्तश्री भक्त निवासला. एक नंबर अशी सर्व्हिस आहे. तर कोणाला यायचं असेल तर हा जो नंबर याचा आपण फोटो डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देऊ. इथं पूर्णपणे काकांकडे पूर्ण जे पूर्ण बेड वगैरे सगळं एकदम प्रॉपर असं आहे. काकांचा जो स्वभाव आहे ना खरंच एक नंबर आहे. आणि जे ते आणि खूप टुरिस्ट स्पॉट आहे, तर तुम्हाला काही असेल तर व्हिजिट.
खूप टुरिस्ट स्पॉट
आता आम्ही नाश्ता करतोय आप्पे हे पाहून नंतर इथं थालीपीठ वगैरे सॉर्टेड हा सीन चालू आहे सगळ्यांचा. का शेठ?
मस्त आहे.
डन डन. आज जस्ट येऊन गेलो आम्ही. हा आहे पश्चिम दरवाजा आणि आता बाहेर चालू यांचं ओटी वगैरे घेणं यांचं आमच्या पब्लिकचं. फायनल आता मंदिरात आलो. हे आहे पूर्ण आपलं महालक्ष्मींचं मंदिर. हे बघा, वरती थोडं पेंट आणि खालचं हे जुनं कन्स्ट्रक्शन, एक नंबर असं वगैरे आता करू आपण फटाफट अँड let's go. चलो. अरे किती वेळ आम्ही लिटरली एक तासापासून लाईनीत होतो, एक सव्वा तासापासून. आणि आता लाईनी बघा किती फास्ट चालू आहे, रफ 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 extra line यांनी सुरू केले आता, पण आता एकदम fast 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 fast. So जाऊया, I think होईल लवकरात लवकर दर्शन. हर्षो चलो let's go. काय हो शेठ? गाईज लिटरली एक अं, दीड दोन तासानंतर आता मंदिराच्या थोडं जवळ आलोय आम्ही, येऊनच गेलो. तर बघू इथून किती वेळ लागतो. तर एवढी मोठी लाईन आहे अजून. इथं पानपोई सोयाबीन आहे त्यांची, एक नंबर काम आहे असं. अँड चलो मंदिर बघा आजूबाजूला फुल. हा पूर्व दरवाजा, हा इकडचा हा आहे पश्चिम दरवाजा आणि इकडे आहे दक्षिण दरवाजा, असा आहे टोटल व्ह्यू.
आता आम्ही मध्ये आलेलो आहे सगळेजण. या साईडला मूर्तीचं वगैरे बघा इथून बी आणि इकडनं पण रस्ता आहे आणि इकडे बी बघा, हा बघा पूर्णपणे.
जायचंय का पटापट जाऊन फ्लॅश बंद करतो आणि
हे बघा, पूर्णपणे जुनं का बांधकाम आहे पूर्णपणे, म्हणजे ऑल ओल्ड स्ट्रक्चर. आम्ही सगळेजण चला जाऊया. इथं पालखी आहे देवीची आणि या साईडने देवी रस्ता आहे मध्ये जाण्यासाठी असा, आणि समोर देवीचं मंदिर आहे.
मशीन मंदिर क्लीन कर किती.
आमचे नचिकेत शिंदे, अं, महालक्ष्मी यांची कुलस्वामिनी आहे. तर दहा दोन काही दे- मंदिराविषयी अजून काही?
ते तुला मी एकदम प्रॉपर सांगतो, गाईड देतो.
ओके, माझं दर्शन झालं आणि आता आलो आम्ही प्रसाद घेण्यासाठी आलो. दहा रुपयाचा एक लाडू आहे, जस्ट प्रसाद वगैरे घेऊ. बाबा ना तिथे असे पाच कळ दिसतात, एक एक दोन तीन चार आणि त्या साईडला एक पाच. असं हे मंदिर मस्त पैकी, म्हणजे आपले सॉर्टेड असं दर्शन झालं आज एक नंबर. आज जाऊया महाप्रसादाला. का हो सर? सर आज आमचे काय, आज व्हिडिओ फोटोशूट सरांचा खूप कमी चालू आहे आमच्या. आमची गँग गेली पुढे, सो <coughs> जाऊया तिकडे. म्हणजे खूप सारे या साईडला मंदिरं पण आहे, त्या मंदिराचं बी आपण आता दर्शन करूया आणि जाऊया पुढे. चलो, ही आमची गँग, हे आमचं गँग मधलं एक मेंबर, बाकीचे तिकडे एक दुसरं, बाकी तिकडे. काय इथं सगळं नवग्रह मंदिर आहे प्रॉपर पूर्णपणे.
बॅच नंबर दोन, काश्यप गोत्र.
तसं आता आलोय आम्ही शाहू महाराजांच्या पॅलेसमध्ये. हे बघा इथं त्या साईडला आहे हरिण वगैरे पूर्णपणे, टांगा वगैरे सगळं, आणि इकडे आहे हा पॅलेस. सो चलो जाऊया पॅलेस, आपण आता करूया एक्सप्लोर कसं आहे वगैरे, अँड let's go. किल्ले पन्हाळगड याची प्रतिकृती काढली त्यांनी. हे बघा पूर्णपणे, हे आहे हा चार दरवाजा, इथून एंट्रन्स वगैरे, कोल्हापूर पन्हाळगड मार्ग. नंतर आहे नायकीचे सज्जा. हे बघा पूर्णपणे अजून इकडे सज्ज कोटी, दौलत बुरुज, नंतर बुरुज, राजवाडा, तारा तारा राणीचा राजवाडा, छत्रपती शिवाजी महाराज वगैरे पूर्ण असं यांनी भाग घेतलेली आहे. आपण जाऊन तिकडे जाऊन बी करू. बघा साधोबा दर्गा, पूर्णपणे अंधार बाब, तीन दरवाजा, नमाज मस्जिद आणि हा आहे उसाटी बुरुज होटल. हे बघा, हा पूर्णपणे पॅलेस बाहेरून, मधून तर काही शूटिंग करता येत नाही, आली नाही, काही ते अलाव नव्हतं, पण बाहेरून बघा पूर्णपणे. पण मध्ये जे सगळे साहित्य वगैरे, जुन्या काळाच्या तलवारी, बंदुका वगैरे ज्या होत्या ना, खरंच एक नंबर अशा गोष्टी होत्या डायरेक्ट खूप जुन्या. आणि जे त्यांनी जे बनवले होते वस्तू वगैरे सगळ्या, त्या पण खूप अशा म्हणजे एक अँटिक म्हणत नाही आपण, त्या पद्धतीच्या होत्या. हे बघा आणि पॅलेस. हे बघा, इथे लहान लहान पोरं तलाव पाहायला आलेले.
मोबाईल सांग. Subscribe to Hemant Salunkhe vlogs.
आणि हे बघा इथं मस्त आहे की पॅलेस आपला. फक्त माझी इज्जत नाही घ्यायला पाहिजे त्यांनी. ए भावा, कोणत्या कॉलेजचे तुम्ही? शाळेचे?
वडगाव.
वडगाव. शाळेचं नाव?
जयराम स्वामी विद्या मंदिर वडगाव.
वडगाव, कोल्हापूर.
हो ना.
हा,
इथले वडगाव, सातारा. सातारा.
सातारा. मग काय ट्रिपला आले का? ट्रिपला आले का? कितवीला आहे तुम्ही?
हो, सातवी, सहावी.
भाई मजा आहे, तुम्ही सहावीतच इथं ट्रिपला येऊन गेले. तू तू कुठे गेला होता सहावी ट्रिपला?
काय झालं?
हा,
नाही, आमची सहावी ट्रिपच जायची नाही.
ए गेली होती आपली जैनची ट्रिप शिरपूरला.
नाही, मी नव्हतो गेलो, मी नव्हतो गेलो.
ओके.
सप्तशृंगी गडला गेली ती.
ओ, तू सहावीत कुठे गेली होती ट्रिपला?
मी शिरपूर, शिरपूरचं गार्डन.
शिरपूर, शिरपूर.
आलाय तू. भावांनो, आत्ता जस्ट आलो आम्ही हरिण पाहिला. हे बघा, एक नंबर आहे. केवढे हरिण आहे बघा. मी फर्स्ट टाइम हरिण पाहिलं लाईव्ह.
नाही, मी पाहिलंय, शेगावला पाहिलंय मी.
असा विषय पूर्णपणे. आणि तिकडच्या साईडला आहे पाणी वगैरे त्यांच्यासाठी, असा पूर्ण एरिया आहे. आणि it's my first experience. हे पळत नाही काही, पण आम्ही चाललो आता प्लॅस्टिकच्या याच्यावरनं आणि आम्ही चाललो आता बोटिंग. हे बघा, let's go to boating. सोळा गाणे वाली चाहिए अपने को. काय जस्ट चाललोय आम्ही आता बोटिंग करायला आणि आता जाऊया. आणि बा फर्स्ट टाइम ना हे काय हे प्लॅस्टिकचं काय ते त्याच्यावर चाललोय.
बुदले.
तर बुदले, हा बुदल्यांवर चालतोय. तर चला जाऊया, बघूया कसा एक्सपिरियन्स आहे. ऑन नाही ऑन जस्ट आता आम्ही बसलेलो आहे बस बस म्हणतो बा किंवा नाही बोटमध्ये. आणि तो व्ह्यू आहे बघा या साईडचा, एक नंबर असा व्ह्यू आहे. हा, आणि मागचा पण दाखव. जस्ट आता आता आम्ही बोटमध्ये फुल बसलेलो आहे. का हितेश भाऊ? चलो let's go. It's second time. नाही, Second time, हा फोर्थ टाइम आहे.
Yes, it's second time.
मी मुंबईला बी दोनदा गेलाय. आणि ब- खरं तर त्या त्या बोटमध्ये बसायचं होतं. ही बघा, ही ही बघा, ही शिकारी. आमच्या रुपीला बसायचं होतं या बोटमध्ये. क्या रुपी?
पुढच्या तिथे पण बसू आपण.
ठीक आहे, तुझ्या प्री वेडिंगला आपण तिच्यात बसू बस.
हा, सगळ्या गोष्टी प्री वेडिंग वेडिंग.
डन. मस्त गाणे चालू आहे. आणि जो व्ह्यू आहे ना इथला टॉप क्लास, पैसा वसूल व्ह्यू. क्या म्हणना.
गाईनंतर आम्ही येऊन गेलो डायरेक्ट पुण्याला. त्यानंतर आम्ही जे थोडंफार खाल्लं आणि आम्ही इतके बेकार आमचा स्टॅमिना लो झाला होता, कारण की आम्ही आदल्या दिवशी रात्री पण प्रॉपर झोप झाली नव्हती आणि त्या दिवशी पण झोप झाली नाही प्रॉपर. सो आम्ही डायरेक्ट सकाळी आलो आणि सकाळी उठलो. ते आहे आमचं पुण्याचं रेल्वे स्टेशन. सो जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करा. बाय.